अतिशय थोडक्यामध्ये जनरल सेक्रेटरी PT Patil यांनी यावर्षीच्या कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांच्या 122व्या जयंतीच्या निमित्त आयोजित केलेल्या विविध कार्यक्रमाबद्दल आपल्याला थोडक्यात माहिती दिलेली आहे. उद्देश एवढाच की आपण आतापर्यंत संस्थेने जे काही केलेलं आहे अल्प असं म्हणावं तर ते समाजापर्यंत जावं अशी एक या पाठीमागची अपेक्षा आहे. शिक्षण क्षेत्रामध्ये तसं बरंचसं काम केलेलं आहे आणि सांगायला खूप मोठा आनंद वाटतो की यावर्षी ज्या 3 महाविद्यालयामध्ये नॅक झालेला आहे त्या सर्व नॅकमध्ये सर्व महाविद्यालयामध्ये ए ग्रेड मिळालेले आहे आणि हे संस्थेच्या दृष्टीनं अतिशय गौरवास्पद बाब आहे असं मला आवर्जून सांगावं असं वाटतं. परवा शिवाजी महाविद्यालयाला सलग तिसऱ्यांदा ए ग्रेड मिळालेले आहे. हे क्वचित होतं, परंतु शिवाजी महाविद्यालयाच्या लोकांनी यामध्ये खूप कष्ट घेऊन हे यश मिळालेलं आहे. शिक्षण क्षेत्राबरोबरच कर्मवीर मामासाहेब जगदाळे यांनी 50 वर्षापूर्वी सुरू केलेले जे हॉस्पिटल आहे त्या हॉस्पिटलमध्ये विविध उपक्रम आम्ही घेतलेले आहेत. त्यातले काही पाटील साहेबांनी आपल्यासमोर मांडलेले आहेत. मला या ठिकाणी आतापर्यंत जे बऱ्याच वेळेला सांगत आलेलं आहे ते म्हणजे आपलं जागतिक लेवलचं ट्रोमा सेंटर आपण या बार्शीसारख्या तालुका लेवलला करत आहोत. आपलं पाहिल्यानंतर बऱ्याच ठिकाणी याबद्दलची माहिती घेऊन बऱ्याच जणांनी ट्रोमा सेंटर करण्याचा प्रयत्न केलेला आहे. ही सुद्धा अतिशय चांगली बाब आहे. खूप लांब जर ॲक्सिडेंट झाला तर त्यांना बार्शीचं ट्रोमा सेंटर सापडायला जर वेळ लागला तर हा जो एक गोल्डन पिरियड असतो तर तो अतिशय महत्त्वाचा असतो. त्यासाठी सर्वांनी जवळच्या ट्रोमा सेंटरमध्ये जाणं आणि तिथं लागणाऱ्या सुविधा असणं गरजेचं आहे. म्हणून जागतिक लेवलवर ट्रोमा सेंटरचा खूप मोठा प्रचार झालेला आहे. परवाच गेल्या 2024 साली सोलापूर जिल्ह्यामध्ये 774 मुलांचे ॲक्सिडेंटमुळे डेथ झालेले आहेत. यामध्ये 15 ते 35 वयोगटातील जवळजवळ सर्व ॲक्सिडेंटमध्ये गेलेली मुलं होती. एक चांगली तरुण पिढी या ॲक्सिडेंटमुळं वाया चाललेले आहे, तेव्हा त्यांचं संरक्षण करण्यासाठी उद्देशानं आम्ही हा ट्रोमा सेंटर सुरुवातीला 40 कोटीचं प्रोजेक्ट म्हणून घेतलं होतं. दिवसेंदिवस मशिनरीज वाढत, किमती वाढत चाललेल्या आहेत. तरी देखील आत्तापर्यंत कुठल्याही मोठ्या याचं सहकार्य न लागता लोकसहभागातून आम्ही हे कार्य पुढे नेण्याचा प्रयत्न करत आहोत. सांगायला मोठा आणखीन एक आनंदाची गोष्ट आहे, काही 2 महिन्यापूर्वी आदरणीय तानाजी सावंत, आरोग्यमंत्री महाराष्ट्र राज्य, यांनी ट्रोमा युनिटला भेट दिली आणि आम्हाला सर्वांना विचारलं की आता तुमचं तर सगळं झालेलं दिसतंय, काय कमी आहे तुमच्याकडं? तेव्हा 2 गोष्टी कमी आहेत एवढं मी सांगितल्यानंतर त्यांना सांगितलं की या ठिकाणी MRI हे मशीन नाही आणि ज्या ठिकाणी कॅथ लॅब आहे अशा ठिकाणी ताबडतोब कार्डियाक सर्जरी करण्याचं ऑपरेशन थिएटर असणं गरजेचं आहे सर, हे जागतिक आरोग्य संघटनेने सांगितलेलं आहे. त्यामुळे त्या लेवलचं ऑपरेशन थिएटर ज्या ठिकाणी कॅथ लॅबच्या शेजारीच अतिशय उत्कृष्ट असं आम्ही ऑपरेशन थिएटर बांधलेलं आहे. त्या ठिकाणचे लागणारे जे साहित्य आहे ते जवळजवळ 2 कोटी रुपयाचं साहित्य लागतं म्हणून आम्ही थांबलेलो आहे. परंतु मला वाटतं 50 वर्षामध्ये जेव्हा हे हॉस्पिटल पदार्पण करत आहे तेव्हा कुठल्या ना कुठल्या तरी मार्गातून आणि आदरणीय तानाजीराव सावंत यांनी आम्हाला त्यांच्या जाहीर सभेमध्ये आश्वासनही दिलेलं होतं, काही दिवसामध्ये तुमच्या हॉस्पिटलमध्ये MRI machine बसेल आणि ऑपरेशन कार्डियाक सर्जरीला लागणारे ऑपरेशन थिएटरचे साहित्य पण मिळून जाईल असं त्यांचं आश्वासन आम्ही मनामध्ये ठेवलेलं आहे. या अशा अनेक गोष्टी हॉस्पिटलच्या माध्यमातून आम्ही बार्शी तालुका हा ग्रामीण भागातला जरी असला तरी आरोग्याच्या दृष्टीनं सर्वांच्या जीवाला खूप मोठी किंमत आहे, त्याचं आपण मोलमाप करू शकत नाही. या उद्देशानं आम्ही जगदाळे मामा हॉस्पिटलला अद्ययावत करण्याच्या प्रयत्नामध्ये आहोत. या संदर्भामध्येच आमचे मेडिकल सुपरिटेंडेंट डॉक्टर जगताप यांनी उस्मानाबाद आकाशवाणीवरही सविस्तर माहिती काही दिवसापूर्वी दिलेली आहे. परत एकदा आपण एवढ्या